आले का पैसे? हो, तुम्हालाच विचारत आहे मी, आले का पैसे? लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता आता सुरू होणारच आहे. त्यामुळे आता अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहेत बहिणींनो. ओके, पंधराशे रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे ज्यांना कोणाला आले पैसे त्यांनी कमेंटमध्ये येस टाईप करायचं आहे आणि ज्यांना कोणाला आले नाही त्यांनी नो टाईप करायचं आहे. सुरुवात आता होणारच आहे. मोबाईलच्या एस एम एसकडे लक्ष देत राहा, चेक करत राहा. पैसे आता पडणार आहेत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये. थोडी वाट बघा, पैसे येणारच आहेत आता. ओके, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल आपलं चॅनल सबस्क्राईब करा.